तर नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. मॅडम नमस्कार करा.
नमस्कार मित्रांनो.
तर हे बघा, ही आहे वह्या, रद्दीच्या वह्या, आणि ती ह्याची आहेत पाने, आणि ती आता आम्ही फाडलेली आहेत. तर हे बघा, तर आता तुम्हाला कळलं नसेल असं वाटतं मला, बरं नाही कळलं मी सांगणार आहे. हे राज आहे मित्रांनो, हे लास्टला खुलणार आहे, खूप मोठं गुपित आहे. आणि हा व्हिडिओ जगातील सर्वात सुंदर व्हिडिओ आणि एकदम फॅन्टास्टिक आणि गुपिताचा व्हिडिओ असणार आहे. नक्की आम्ही येड्यावनी ही कागद फाडून असा कचरा करून करणार तरी काय, चांगलं करणार का वाईट करणार, कोणाचा मार खाणार का काय करणार काय माहित नाही, पण आता करणार, कारण रिपोर्टरने मनावर घेतल्यावर सगळं होतंय. तर हे बघा, अशी एवढी कागद फाडले ती व्हिडिओ लास्ट पर्यंत बघायचा, काय राज आहे ती खुलणार आहे ह्याच्यामध्ये. चला आता राज बघूया. नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर आता आपण आलेलो आहोत मेळ्यात आणि आपलं सिक्रेट पण इथंच खुलणार आहे मित्रांनो. काय आहे ते नक्की बघा. हे बघा, ही बॅग पण आणलेली आहे. चला मग जाऊया.
चला मित्रांनो, आपण पुढचा व्हिडिओ नक्की बघा.
तर नमस्कार मित्रांनो, आहे पाळणा, त्या पाळण्यात आपण जाणार आहोत. तर काय सिक्रेट आहे ते पण लवकरच कळेल तुम्हाला. चला तर मग जाऊया.
तर नमस्कार मित्रांनो, हे बघा आता उधळून झाले कागद, खाली जाऊन शिव्या खायचे ते न- मात्र नक्की आहे मित्रांनो. आता बघा, हे बघा आपले कॅमेरामॅन खाली दोन आहेत, ते दोन कॅमेरामॅन आहेत. आणि आता खाली काय माहिती काय होते, हिंमत करून केलेलं आहे, पण आता लय भीती वाटते, ते अक्षरशः फाटले. पण असू द्या, काय होईल ते बघून घेऊया. अं, पण चॅलेंज पूर्ण केलं बरं का. दम आहे हा, दम आहे आपले. हे बघा मित्रांनो, हे सगळं आपलाच कार्यक्रम आहे. खाली दाखव, खाली आहे. हे वरतून पडलेलं आहे मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, हा आहे पाळणा, आता ह्याच्यातून पडलेला आहे खाली. हे बघा, हे आहे मी इकडे दाखव. तर मित्रांनो हे बघा, हे आहे तुमचं सरप्राईज. तर मित्रांनो काय झालं, आम्ही व्यवस्थित प्लॅन केला आणि मग केलं, पण आम्हाला भरपूर भीती होती मित्रांनो, कारण आहे ना ह्याच्यामध्ये हिमतीची गरज खूप आहे मित्रांनो. कारण कारण आहे ना मित्रांनो, इथं कोणी पण पोलीस वगैरे खाली असले तर आम्हाला ओरडले असते, अं, आम्हाला आमच्यासोबत वाद वगैरे झाला असता, पण असं काही देवाच्या कृपेने झालेलं नाहीये. आणि मी कधीच पाळण्यात बसायला खूप घाबरलेले, पण अं, तुमच्या ह्या चॅलेंज मुळे मी पूर्ण करून दाखवलेलं आहे. तर पूर्ण झालेलं आहे मित्रांनो, धन्यवाद. एवढी हिंमत मी केली तर तुम्ही एक लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, हा आहे मेळा, हा पूर्ण मेळा बघू शकता तुम्ही.
अं, त्यातून मित्रांनो माझ्या पायाला आहे ना ला लागलेला आहे, म्हणून लंगत लंगत मी चालत आहे. हे बघा,
तुझ्या पाठी फिरायला
हे पूर्ण हे बघा, इथून पण एक एंट्री गेट आहे, त्या साईडून पण आहे. हा पूर्ण अशा पद्धतीने इथून एंट्री आहे मित्रांनो. इथे गेम्स गेम्स वगैरे आहे आणि ह्या साईडला काय ते लेडीजचं सामान वगैरे आहे, पण गेम आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने लय आपण हिंमत केलेली आहे. हे बघा, हे काका काकाचे इमली वगैरे ते असतं ना ते आहे. ड्रेसेस आहेत, इकडे मेकअपचं सामान वगैरे आहे. इकडे ह्या साईडला पण मेकअपचं सामान आहे पूर्ण. आणि खेळायचं भरपूर काय काय आहे.
मी काढतो
मला काढत नाही सगळं.
येऊ का मध्ये? आयफोन हे स्मोक बिस्किट आहे.
हा तर पाळणा माहिती आहे, त्याच्यात आपण कांड केलेलं. आणि हे काय ते आहे रे, ब्रेक डान्स.
पिया वहिनी थांब.
भरपूर गर्दी आहे. हे सगळं जे मेळ्यामध्ये असतं ना मित्रांनो, तेच ह्या मेळ्यामध्ये, काही वेगळं नाहीये.
वेगळं असेल तर तुम्हाला नक्की सांगू. हे माझी मम्मी इथं कुठेतरी आहे.
हे बघा जम्पिंग जपान, ते लहान मुलांचं
ए तिथे मम्मी बघ ना कुठे आहे.
इकडे इकडे हे दाखव. आता इकडे दाखव, माझ्या चेहऱ्याकडे दाखव. तर मित्रांनो तुम्ही बघितलं इथं अशा पद्धतीने सगळीकडे आहे जे काय आहे ते. तर आपला व्हिडिओ पण झालाच, प्लस तुम्हाला आमच्या इथला मेळा पण दाखवलेला आहे मी व्यवस्थित सगळा. तर एक लाईक आणि शेअर करा, आणि त्या धाडीसासाठी तर एक लाईक शेअर झालंच पाहिजे मित्रांनो. मला अजूनही घाम आहे, कारण ते म्हणजे जे केलंय ना ते खाली जर कोणी असतं ना दुसरं तर आम्हाला बरोबर फटके बसले असते, पण नाही बसले, जाऊ द्या. पाळण्यामध्ये गेलतो ना मित्रांनो, तेव्हा खाली हा मुलगा आपला कॅमेरामॅन आहे ना व्हिडिओ काढत होता. ह्याच्या पण धाडीसाला सलाम आहे मित्रांनो, आपल्या तर आहेच आहे. कारण मित्रांनो खरंच खूप भीती वाटत होती, कारण वरती पाळण्यात गेल्यावर खाली पूर्ण कचरा होईल ना, त्यामुळे ना कोणी इथे पोलीस वगैरे असतात तर कोणी म्हणजे मारू नये वगैरे असं म्हणजे शिव्या वगैरे घालू नये म्हणून. पण असं काय झालेलं नाही देवाच्या कृपेने. आणि डेअरिंग कशी वाटली ते नक्की सांगा, व्हिडिओ आवडला का नाही ते पण सांगा. तुम्हाला पूर्ण मेळा पण दाखवलाय. हे बोल रे काय तो घाबरतोय. तर मित्रांनो मेळा पण बघितला तुम्ही, आमची डेअरिंग पण बघितली, तर एक लाईक तर नक्की द्या, बस एवढं सांगेल. रामकृष्ण हरी, जय श्री महाकाल. बाय कर.